सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. महादेवांना प्रिय आहेत ते म्हणजे काळे तीळ. सर्वात श्रेष्ठ मानले जातात काळे तीळ. शास्त्रानुसार भगवानाच्या घामापासून तीन प्रकारचे तीळ उत्पन्न झाले, ते म्हणजे सफेद तीळ, पिवळे तीळ आणि काळी तीळ. त्यात भगवान महादेवांना काळे तीळ अतिशय प्रिय आहे. तुमच्या जीवनात जर आर्थिक हानी होत नसेल, यश तुम्हाला मिळत नसेल, खूप कष्ट घेताय पण त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरात क्लेश, कटकटी, संबंधात दुरावा निर्माण होत असेल, पैशाला बरकत राहत नाही, लक्ष्मी टिकत नाही, अजून तुमच्या जीवनात काही वेगवेगळ्या समस्या आहेत, मुलं तुमचं ऐकत नाही, वाईट मार्गाने जातात, मुलांची प्रगती होत नाही, काही केल्या कामात यश मिळत नाही, तर काळ्या तिळीचे हे पाच प्रभावशाली उपाय आपल्याला श्रावण महिन्यात करायचं आहे. सर्व समस्यांवर समाधान मिळवू शकतात हे काळ्या तिळीचे उपाय. सुख, समृद्धी, समाधान, यश मिळवण्यासाठी हे काळ्या तिळीचे खास प्रभावशाली उपाय आहे आणि ते आपल्याला या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी करायचे आहे. तर कोणते आहेत ते पाच प्रभावशाली उपाय काळ्या तिळीचे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर लवकरच श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. या दिवसापासून श्रावणाला सुरुवात होत आहे आणि काळी तीळ महादेवांना खूप प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. महादेवांचा आवडता महिना श्रावण आणि आवडती तीळ काळी आहे. तर आपल्याला जर खूप त्रासात असाल तुम्ही तर हे उपाय मी आता पाच उपाय तुम्हाला काळ्या तिळीचे सांगत आहे. प्रत्येक सोमवारी केला किंवा श्रावणात कधीही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, पण सोमवारी केला हा उपाय तर अधिक फळ देऊन जाईल. पहिला उपाय, सौभाग्य वृद्धी होण्यासाठी म्हणजे तुमच्या सौभाग्यात वाढ होण्यासाठी, सौभाग्याचं रक्षण होण्यासाठी. काही वेळा आपले पतिदेव बाहेर जातात, आपल्याला खूप चिंता असते, तर आपण हे हा उपाय जर केला तर तुमच्या सौभाग्याचं कायम रक्षण होईल. घरात सुख समृद्धी येण्यासाठी हा उपाय अवश्य करा. तर काय करायचं, श्रावणी सोमवारी जरा लवकर उठायचं आहे. आपल्याला घरात सुद्धा आपल्या देवघरात शिवपिंडी असेल तिथं सुद्धा पूजा करायची आहे. आणि आता मी काळ्या तिळीचे उपाय सांगत आहे ते आपल्याला मात्र महादेवांच्या मंदिरातच जाऊन करायचे आहे. जाताना बरोबर तांब्याभर स्वच्छ पाणी, बेल, फूल, चंदन घासून न्यायचं आहे. आपल्याकडं सान असेल किंवा तुमच्याकडं चंदनाची पावडर असेल ती घेऊन गेला तुम्ही पाणी टाकून तरीही चालेल. तर काय करायचं, तिथे गेल्यावर आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर जल अभिषेक करायचा आहे आणि उजव्या हाताच्या मधल्या तीन बोटांनी शिवलिंगावर चंदन लावायचे आहे आणि त्यावर थोडेसे काळे तीळ लावायचे आहे. तुम्हाला कळालंच असेल, तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता किंवा तुम्ही दुधाने किंवा स्वच्छ पाण्याने. पाणी तर महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर काळे तीळ सुद्धा प्रिय आहे. मधल्या तीन बोटांनी अभिषेक झाल्यानंतर मधल्या तीन बोटांनी शिवलिंगावर चंदन लावा आणि त्या चंदनावर काळे थोडेसे तीळ लावायचे आहे मध्यभागी. हा उपाय श्रावणाच्या सोमवारी केल्यास सर्व सुखांची प्राप्ती होते मनुष्याला. शत्रू बाधेतून मुक्तता, बाधा मुक्ती. तुम्हाला काही बाधा झालेली असेल, शत्रू त्रास देत असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, सर्व सर्व दोषातून मुक्ती, सर्व दोषातून मुक्ती मिळते. इतका प्रभावी उपाय आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे. श्रावणाच्या कुठल्याही सोमवारी म्हणजे पहिल्या सोमवारपासून तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी पाची सोमवार हा उपाय केला, अतिशय इतका प्रभावशाली उपाय आहे. फक्त तांब्याभर पाणी घेऊन जा, थोडंसं चंदन घासून घेऊन जा आणि काळे तीळ बेल फूल घेऊन जा. महादेवांची अगदी मनापासून पूजा करा आणि काळे तीळ आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. इतका इतका प्रभावशाली उपाय आहे, लगेच रिझल्ट देऊन जाईल. कुठलंही दुःख संकट असेल सर्व दोषातून मुक्तता मिळेल. आपल्याला उपाय मनापासून करायचा आहे. कुठलाही उपाय करताना मनापासून करा, मग बघा फळ देणार म्हणजे देणार. दुसरा उपाय, एक बेलपत्र घ्या, त्या बेलाच्या पानावर ओम नमः शिवाय चंदनाने लिहायचं आहे तुम्हाला. एखादा काडीच्या साहाय्याने लिहिले तरी चालेल. आणि त्या बेलाच्या तिन्ही पानावर बोटाने तूप, शुद्ध गाईचे तूप थोडेसे, अगदी थोडेसे बोटाने लावून घ्या. कळालंच असेल, श्रावणी सोमवारी हा उपाय करायचा आहे. एक स्वच्छ चांगलं बेलपत्र घ्या आणि त्या बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय चंदनाने लिहायचं आहे. एखाद्या काडीच्या साहाय्याने लिहिलं तरी चालेल. आणि त्या बेलाच्या तिन्ही पानावर अगदी बोटाने थोडं थोडं तूप, शुद्ध गाईचं तूप लावायचं आहे. अगदी थोडंसं लावा, त्यावर थोडे थोडे काळे तीळ लावून घ्यायचे आहे, म्हणजे चिटकवून घ्यायचे आहे तिन्ही पानावर. आणि ते पान हातात पकडून ओम नमः शिवाय एकवीस वेळा तरी मंत्र जपायचा आहे. किमान एकवीस वेळा, एकशे आठ वेळा जरी जपला तुम्ही अतिशय उत्तम. आणि ते बेलाचं पान महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. ज्याला काळे तीळ आपण चिकण्या भागावर चंदन, तूप आणि काळे तीळ लावले आहे. तो भाग आपल्याला पालथा करून शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. पानाच्या चिकण्या भागावर चंदन, तूप, काळी तीळ लावून तोच भाग महादेवांवर यायला हवा याची काळजी घ्या. हा उपाय जी व्यक्ती करेल श्रावणात आर्थिक अडचणी कायमच्या दूर होईल, कायम पैसा लक्ष्मी टिकून राहील. लक्ष्मी इतकी प्रसन्न राहील तुमच्या घरात की तुम्हीच बघा, लवकरात लवकर तुमचं कर्ज असेल ते सुद्धा कर्जाच्या डोंगरावरून तुम्ही खाली याल, डोंगर दूर होईल तुमच्या कर्जाचा. इतका छान प्रभावशाली उपाय आहे. बरकत राहील, लक्ष्मी टिकून राहील, चारी दिशांनी पैसा येत राहील, पैशांचा झराच सापडेल, कधीही पैशाची कमी राहणार नाही. प्रत्येक सोमवारी जरी हा उपाय केला, महिलांनी करा, पुरुषांनी करा, कोणीही करा, पण मनापासून करा. तुमचे दुकान, व्यवसाय, नोकरी असेल तरी हा उपाय करा, कधीच तुम्हाला आर्थिक नुकसान होणार नाही. तुम्हाला जर दुकान असेल, व्यवसाय असेल आणि तुम्हाला यश मिळत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल, पैसा हातात येत नसेल तर कायम फायद्यात राहाल. पैसा घरात येण्याचे नवनवीन चांगले मार्ग चालून येतील, चांगली दिशा देव तुम्हाला दाखवेल. हा उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय तुम्ही श्रावणी सोमवारी करा किंवा श्रावणात नाही करता आला प्रदोष दिनी, अमावस्या, पौर्णिमा, सोमवार या दिवशीही कधीही करू शकता, पण श्रावणात नक्की करा. प्रत्येक सोमवारी करा, प्रत्येकाने हा उपाय करा. तुम्ही सर्वात श्रेष्ठ उपाय आहे हा, प्रत्येकाने करा. तिसरा उपाय, शमीची पानं घ्या. आता शमीची पानं घ्यायची आहेत, तुम्हाला मोजून नाही घेतली तुम्ही तरीही चालेल, जेवढी हातात येईल तेवढी पानं घ्या, त्यावर मध लावा थोडेसे आणि त्यावर काळे तीळ शमीपत्रावर लावून ते शमीपत्र शिवलिंगावर चिटकवून द्यावे, अर्पण करावे. ह्या उपायामुळे तुमच्या जीवनातील सर्व बाधा दूर होतील, संकटांचे नाव निशाण मिटतील. कधी पण अचानक संकट, दुर्घटना होतात, त्यापासून बचावासाठी, अकाली संकट येतं, अकाली मृत्यू येतो, त्यापासून बचावासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. कधीच तुमच्यावर संकट, दुर्घटना येणार नाही. आईने मुलांसाठी, पतीसाठी केला तुम्ही तरीही चालेल. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. सोमवारी करा. तुम्हाला हा उपाय या श्रावणी सोमवारी करता आला तर अवश्य करा. पहिल्या श्रावणी सोमवारी किंवा श्रावणात पाच सोमवार आलेले आहे, कधीही तुम्ही करू शकता. प्रत्येक सोमवारी केला तरीही चालेल. प्रत्येकाने हा उपाय करा. चौथा चौथा उपाय, यासाठी एक तुम्हाला पिंपळाचं पान घ्यायचं आहे, त्यावर थोडेसे मध लावा, अगदी थोडंसं बोटभर मध लावा. ओम नमः शिवाय मंत्र जप करा. मध पिंपळाच्या पानाला लावायचे, त्यावर थोडेसे तूप लावा.
कळालंच असेल, पिंपळाचं पान घ्या, त्यावर बोटभर तूप, पो बोटभर मध, नंतर तूप आणि त्यावर काळे तीळ चिटकवून ते पान महादेवांना चढवायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, एक पिंपळाचं पान घ्या, त्यावर थोडेसे बोटभर मध, बोटभर तूप लावून त्यावर काळी तीळ चिटकवून आणि थोडीशी साखर ठेवा त्यावर. ते पान महादेवांना अर्पण करायचं आहे, चढवायचं आहे. त्याआधी मनातल्या मनात तुम्हाला इच्छा बोलून घ्यायची आहे, तुमची समस्या बोलायची आहे आणि ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. मंत्र जपताना कमतरता करू नका, महादेव तुम्हाला देताना कधीच कमतरता करणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि मग ते पान चढवा. यामुळे सर्व पीडा दूर होऊन मनातील सर्व इच्छा लगेच पूर्ण होतात. कुठलीही तुमच्या अवघड इच्छा असतील पूर्ण होणारच. पान जर शिवपिंडीवर नाही ठेवता आलं तर खाली बाजूला ठेवले तुम्ही तरीही चालेल. पाचवा उपाय, एक तांब्या लोटा भरून पाणी घ्या. अगदी साधा सोपा उपाय आहे. एक तांब्या लोटा भरून पाणी घ्या स्वच्छ, त्यात दूध पंचामृत टाका अगदी थोडंसं, थोडीशी साखर आणि थोडीशी काळी काळी तीळ टाका आणि ओम नमः शिवाय मंत्र जपत त्या पाण्याने महादेवांना अभिषेक करा. खूप श्रेष्ठ उपाय आहे, श्रावण महिन्यातील श्रेष्ठ उपाय काळ्या तिळीचा आहे. संतती, संपत्ती आणि सुख समृद्धी सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठीचा सर्वात प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर एका वाटीत थोडी काळी तीळ घेऊन त्यात लहान चमचाभर पाणी टाकून अकरा वेळा किंवा एकवीस वेळा महादेवांना ते तीळ अर्पण करा. मंत्र जपत करा, तीळ चढवा आणि त्यावर हात ठेवून शिवपिंडीवर काळे तीळ चढवल्यावर शिवपिंडीवर हात ठेवून तुमची इच्छा बोला. यामुळे सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतील. तर श्रावण सोमवारी आपल्याला हे काळ्या तिळीचे उपाय अवश्य करायचे आहे. कुठलीही इच्छा असू दे, लगेच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.